नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये मिरची या पिकाची सध्या काय भाव चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये या पिकाला का भाव काय भाव मिळतो आहे, तर ही संपूर्ण माहिती आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे विटा. इथे आवक आलेली तीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे चार हजार रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे सहा हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरुड राजुरा बाजार. आवक आलेले एकशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे तीन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे तीन हजार पाचशे रुपये. यापुढे बाजार समिती आहे खेड चाकण. इथे आवक आलेले दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे तीन हजार रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे पाच हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक आलेले एकशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे एक हजार रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे सहा हजार तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. जात आहे लोकल. आवक आलेले सतरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर भेटले आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. जात आहे लोकल. आवक आलेले एकशे पंचेचाळीस क्विंटलची, इथे किमान दर भेटला आहे चार हजार रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे पाच हजार रुपये. या पुढील बाजार समिती आहे अकलूज. जात आहे लोकल. आवक आलेले पंधरा क्विंटलची, किमान दर भेटला आहे तीन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे पाच हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहता. आवक आलेले बारा क्विंटलची, किमान दर भेटला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर भेटला आहे चार हजार पाचशे रुपये. तर हे होते मी शेतकरी मित्रांनो आजचे चालू मिरचीचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.